ही मिल्क चार्जर तर एक शेतकऱ्यासाठी जादूचीच कांडी.
हो, बरं बरं बरं.
मिल्क चार्जर जर चारलं जनावरांना, गाई, म्हैस, बैल, तर त्यांच्यापासून निर्माण होणारं शेण हे घट्ट आणि गोअमृताच्या लायकीचं तयार होतं.
हां हां हो, म्हणजे हां,
आणि ते जर आपण फळझाडांना, पिकांना यांना वापरलं तर कसलंही दोष न राहता ते पीक उत्तम प्रकारे तयार होतं. Soil charger आणि हे गोअमृत यांचा वापर करून दहा वीस मुळ्याची झाडं लावली तरी त्याचा स्वादच अलग. खोबरं खाल्ल्यासारखा कांदा सुद्धा लागतो.
हो
जर आर एन पी एच व्यवस्थित वापरलं शेतीमध्ये तर त्याची गुणवत्ता कैक पटीने, दुपटी तिपटीने सुद्धा नाही, त्याची पटच सांगता येणार नाही.
हो, होते होते. बरं बरं.
हे निश्चित मला स्वतःला जाणवलं.
गेला तर शेतकरी दुधाच्या गाईला सुद्धा मिल्क चार्जर देत नाही सर. बैलापासून गाय, सर्व जनावरांना, गाभण असतील, लहान असतील, मोठे असतील, सर्वांना मिल्क चार्जरचा वापर सरांनी सुरू केलेला आहे. आणि त्याचा एकच उद्देश आहे की सरांच्या डोक्यामध्ये गोअमृत हे लक्षात बसलेले, जे आपली कन्सेप्ट आहे गोअमृत काय आहे हे सरांना पुरेपूर माहिती झालेली आहे. सरांनी पलीकडे जे जुनं शेण होतं त्याचा सुद्धा प्लॅन तयार केलेला आहे. डेम डेपो तयार करून त्याच्यावरती आपली पूर्ण सॉईल चार्जर, कृषी अमृत एकदम तयार मिक्स करून तो तिकडं गोअमृत तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि जो आपला मिल्क चार्जर आणि प्लस चारा वैदिकचा सरांनी याचा पुरेपूर वापर सुरुवात जनावरांना सुरुवात केलेली आहे. एकच वापर कशासाठी, तर ते गोअमृतसाठी. परंतु आज जर पाहायला गेलं जनावरांची चमक किंवा बांधा असेल किंवा हे वसवंड असेल, हे पहा एकदम शांत, नसं असं खिल्लार बैलापर्यंत जायला भीती वाटते नवीन माणसाला, पण एकदम सेन्स आलेला आहे जनावरांना. आणि त्यांना सुरुवातीला आपण ज्यावेळेस चोळलं होतं सर, तर ते नंतर आपल्याकडे येत होते, हा जवळ येत होते.
जवळ जवळ येत होता.
जवळ येतात ते, खेटायलाच
काय वाटलं तुम्हाला
हा हा
येतात.
अगोदरच्या बैलांच्या प- म्हणजे व- याच्यात आणि आताच्या प-
शरीरात लय बदल आहे.
हा
काय काय बदल झाला?
ते अ, त्यांच्या अंगी लागणं म्हणजे भरपूर आहे.
हा हा हा. शेण जर पाहायला गेलं सर, एकदम लोणी आणि जसं चकचकीत जसं लोणी असतं का सर मिळून आलेलं, त्या पद्धतीचं सरांचं शेण आलेलं आहे. आणि त्या प- तेवढं तयार झालेलं जर आपण गोअमृत वापरलं जमिनीमध्ये, तर जमिनीमध्ये सोनं पिकल ना.
सोनंच पीक आहे.
तुम्ही म्हणत होते की तुमच्याकडे व्यापारी येऊन जातात बैलाचे, की बैल द्या म्हणून, काय अनुभव आहे तुमचा?
हा
नाही मागितले, मी म्हटलं मला नाही विकायचे नाही
हा
ठीक आहे.
बर बर का नाही?
सध्या तरी नाही विकायचे. त्याच्यामुळे पुढं बैल चांगले म्हणून सगळीकडेच माहिती आहे ना.
हा, चांगले एकदम अं, शेतीला बी चालायला तसे हे नाही तर म्हणून त्याच्यामुळं ऐकायचं त्यांच्या हे
बर
आता हा आता मिल्क चार्जर चारल्यापासून आपल्याला कामाच्या कॅपॅसिटी बद्दल जाणवतोय का?
ना. हा?
नाही त्यांना फारसं काम नाही, पण जर बैलगाडीला झोपवलं
काम
हा,
तर शांत बसत नाही, थांबतच नाही.
शांत नाही
टांग्यासारखं कसा घोडे पाच.
हा
टांग्यासारखं टांग्यात.
नाही नाही, त्यांची चाल कळते सर. ते पाय कसं घोडा कसा उचलून ठेवतो पाय,
हा, लगे लगे गोडा गोडा बाज
हो हो
तशी त्यांची चाल झालेली आहे.
ठेवा आता बांधा
गोड्यासारखं.
हा
तुम्ही जे मिल्क चार्जर चारता यांना, तर तुमचा उद्देश काय आहे चारण्याचा?
गोअमृत सर,
गोअमृत, बरोबर आहे.
हा बस
आज
गोअमृत आणि ते जनावरांची तब्येत चांगली राहावी, रोगराई येऊ नये आणि
चांगले राहावे, येऊ नये,
सरांचा हेतू जर पाहिला सर,
त्यांचं पचन चांगलं व्हावं आणि आपल्याला थोडंफार त्याचं पुण्यही मिळावं.
हो बरोबर आहे,
त्यांना चांगला चारा घातला तर बिघडलं कुठं.
बरोबर आहे, बरोबर आहे, हो
आज जर पाहायला गेलं तेवढी एवढे बैल हत्तीसारखे, ह्या दोन गायी खुल्या सांभाळणं किती मोठा शेतकरी असो शक्य नाही.
बस बस
बरोबर आहे, बरोबर आहे,
सांभाळत नाही तो, तो डेली इन्कम बघतो.
हा
बरोबर आहे,
काम असेल तरच शेतकऱ्याच्या दावणीला बैल आहेत.
बस
बरोबर आहे,
तुमची गाय दूध देत असेल तर दावणीला आहे.
त्या दावणीला आहे.
आज सर म्हणली आता ही वृद्ध झाली गाय तर तिची लागवड होणार नाही समजा भविष्यात, तरी पण सरांचा हेतू चांगला ठेवू.
हा हा तरी नाही.
पण मिल्क चार्जरमुळे सर ती आणखी तिचं आयुष्य वाढेल, तिची आणखी एक दोन चार हेतू होतील पण.
हा
होतील, बरोबर आहे.
हा, तुमचा हेतू खूप निर्मळ आणि चांगला आहे. तुम्ही जनावरांना जे आपण आर एन पी एचा चारा म्हणतो, ज्या प्रकारे आपण बागाला चारा देतो का आर एन पी एचा, त्याच प्रकारे मध्ये सरांनी चारा तयार केलेला आहे वैदिकचा.
हो, आर एन पी एचा वैदिक चारा.
हा हा, तेवढ्याच प्रमाणामध्ये.
बरं
Soil charger आणि ते आर एन पी एच वापरून जो घास तयार केला तो घास ते अतिशय आवडीने खातात.
हा
असं ना.
हा
हो हो
अरे वा.
आता
सर बोलले किती टाकू द्या, उरत नाही.
हा
आता आपण दावून पाहिले जनावरांची, हा तर काय दाव
घास बघून आता इथे शेजारीच आहे.
सर, आता आपण तुमच्या जो घास आहे तुमचा पूर्ण एस सी टी वैदिक घास तुम्ही जो केलेला आहे, आता आपण तुमच्या गोठ्यातून आलो तर तिथं तुम्ही मिल्क चार्जर वापरलेला आहे आणि ह्या घासाला पण पूर्ण R N P H is equal to K यानुसार तुम्ही बेसोडस दिलेला आहे, बरोबर आहे?
हा हा
सर पानं सुद्धा जर पाहायला गेले एकदम भरीव असं घरदार पानं, आणि सरासरी शेतकऱ्यांचे जे आपण पाहतो एवढा पानाची जाडी पडत नाही सर, छोटे छोटे पानं.
बरोबर आहे,
हा, आणि हाईट वगैरे एकदम बेस्ट आहे. मला वाटतं हे खाल्याच्या नंतर जनावरांना पोषण सुद्धा खूप चांगलं भेटत आहे, जेणेकरून जे जनावरांचे रिझल्ट भेटला आपल्याला, जे दिसले जनावरांची तयारी हेच आहे.
असं ते याच्यामुळेच आहे,
हा,
पोषण
बरोबर आहे,
हे जे वैदिकचं पोषण जनावरांना भेटत आहे
पोषण महत्वाचं.
बरोबर आहे,
ह्याच्यामुळं खूप बेस्ट सरांना एकदम रिझल्ट आलेले आहे.
रिझल्ट आलेले. बरं, आता बर.
ज्या प्रकारे सर सोयाबीन असते का, सोयाबीनच्या दाण्यामध्ये ह्याच्या दाण्यामध्ये काहीच फरक नाही सर.
हो, बरोबर आहे.
एवढे आष्टपुरे दाणे झालेले आहेत.
हो,
आता घरी खाण्यासाठी ज्यावेळेस सर टेस्ट घेतील ह्याच्यासारखा तर टेस्ट जे जुना टेस्ट होता तुमच्या काय म्हणजे
तेव्हा कळेल त्यांना.
ज्वारीचा फरक जाणवला.
हा ज्वारीचा, तो त्याच्यापेक्षाही टेस्टेड लागणार तुम्हाला नॅचरली.
बर, आता बघ केवढं कणीस आहे बघा, माझा पूर्ण हा हात भरून जाते सर त्याने.
पूर्ण असं भरीव सर ज्वारी पण.
हे बघा, हे बघा ज्वारी बघा सर, पूर्ण म्हणजे वीस तीस वर्षापूर्वी जी ज्वारी होती,
हा,
हा
तीस चाळीस वर्षापूर्वी त्या क्वालिटीची ज्वारी तुम्ही आता पिकवली, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे.
आता ताट जर पाहिलं सर तर एवढं मोठं ताट होतं होतं का त्याचं? बरं बघा बरं किती ते किती फुटाचं असेल हे?
हा हा आठ नऊ फूट.
हा,
<laughs> हा
नऊ फूट असेल. एवढं आठ नऊ फुटाचं ताट होतं का?
हा नको नव्हतं येत.
हा, आपल्याकडे
ज्यावेळेस आपण जुन्या असल्या ह्याच्या तणसाच्या मधलं काढून गाड्या तयार करत होतो
हो तूस तूस निघाय त्याच्या
हम्म.
तुसाचा,
पुढे.
हा तुसाने काय
पण अशा हल्लीमध्ये आता होत नव्हत्या तयार.
हा,
नाही, आता नव्हते होत.
ह्या तुमच्या ज्वारीच्या होणार सर. हे जे दिसतंय का सर आता मोडल्याच्या नंतर हे पहा, हे त्याच्यात भरीवपणा आलेला आहे.
हा
हे पहा, हे पहा आलेला आहे हा.
हे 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 बघा ना इकडे खाली, हे बघा याच्यामध्ये तर आहेच इथं, बरोबर आहे.
ह्याच्यामधून परत तशा गाड्या आपल्या तयार होतील सर.
त्या गाड्या
हे
तुमचे नातवंड आहेत का सर, ह्या अशा ह्या गाड्या तयार करून खेळणार.
हा.
नाही नाही ह्याच्यामध्ये होतात हो,
हा हा,
ह्या याच्यामध्ये होतात त्या, बरोबर आहे. आता हे जे ताट जर पाहिलं सर, हो
ह्याच्यामध्ये होतात. हे ताट अं, सो हे झालं तर त्या
सोलायचं.
सोलायचं,
गाड्या गोल करायच्या आपल्याला
हा, पण
हो हो,
ताट कसं आहे.
आता हे चार दोन म्हणजे दहा वीस वर्षाच्या केमिकलच्या काळामध्ये.
एवढ्यात ते पाहायलाच नव्हते मिळत ना. पण
पाहायलाच नव्हतं मिळत, हा मुद्दा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आष्टी या तालुक्यातील करेवडगाव या गावामध्ये आलेले आहोत. आज आपल्या सोबत येथील प्रगतशील शेतकरी आज आपल्या सोबत जोडलेले आहेत. त्यांनी त्यांच्या जनावरांसाठी मिल्क चार्जर चा वापर जवळपास तीन महिन्यापासून सुरुवात केलेली आहे आणि आज जवळपास एक पंचवीस किलोची बॅग संपलेली आहे, दोन बकेट संपलेले आहेत. आणि आज त्यांच्या चारल्याच्या नंतर एवढं खाद्य आज त्यांना जनावरांमध्ये काय बदल जाणवतोय आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर नमस्कार, आपला परिचय द्या सर.
मी retire B S N L ऑफिसला का सर्व्हिसला होतो. रिटायरमेंट नंतर मी शेतीमध्ये लक्ष घातलं. लक्ष घातल्यानंतर मी शेती वैदिक याची ओळख झाल्यानंतर मी इतका झपाटून गेलो की त्यात कुठंच दोष आढळेनात, दर्जेदारच काही पण.
हा हा
आणि मिल्क चार्जर तर एक शेतकऱ्यासाठी जादूचीच कांडी.
हो, बरं बरं बरं,
मिल्क चार्जर जर चारलं जनावरांना, गाई, म्हैस, बैल, तर त्यांच्यापासून निर्माण होणारं शेण हे घट्ट आणि गोअमृताच्या लायकीचं तयार होतं.
हा हो, म्हणजे हा
आणि ते जर आपण फळझाडांना, पिकांना यांना वापरलं तर कसलंही दोष न राहता ते पीक उत्तम प्रकारे तयार होतं.
हो
साधं मी सॉईल चार्जर आणि हे गोअमृत यांचा वापर करून दहा वीस मुळ्याची झाडं लावली तरी त्याचा स्वादच अलग, खोबरं खाल्ल्यासारखा कांदा सुद्धा लागतो.
हो
जर आर एन पी एच व्यवस्थित वापरलं शेतीमध्ये तर त्याची गुणवत्ता कैक पटीने, दुपटी तिपटीने सुद्धा नाही, त्याची पटच सांगता येणार नाही.
हो होते होते. बरं बरं
हे निश्चित मला स्वतःला जाणवलं.
हां बरं. आपल्याला सर तंत्रज्ञानाची माहिती कुठून आणि कशी भेटली सर?
आ, मला सुरुवातीला फडसाहेबांनी सर्व मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याशी फोनवर मी दररोज बोलत असतो, माझ्या शंका त्यांना सांगत असतो.
हां हां हो हो
तेही न थकता न कंटाळता मला दररोज मार्गदर्शन करतात आणि त्यामुळं मला इथं त्याचा सगळीकडे वापर करायला, फळबागेत वापर करायला, नंतर पिकावर वापर करायला, इतर पिकं घेण्यासाठी ज्वारीसुद्धा मी अरे कृषी अमृत वगैरे वापरून, आर एन पी एच वापरून मी तयार केली.
हो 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 हां हो येस पूर्ण हो हो
त्या ज्वारीच्या सुद्धा आता भाकरी ज्यावेळेस तयार होईल तिचा स्वाद इतर ज्वारीच्या भाकरीच्या स्वादापेक्षा वेगळा लागतो काय ते अनुभवायला मिळेल मला.
हो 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 एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाने जे खऱ्या अर्थाने मिल्क चार्जरची एक निर्मिती केली होती किंवा जे एक चालू केलं होतं ते आज सरांनी त्याचा तसा उद्देश ठेवून मिल्क चार्जर वापरत आहेत. मुळात सरांना गोअमृतचं महत्त्व लक्षात आलेलं आहे. आज विचार जर केला तर शेतकरी दुधाच्या गाईला सुद्धा मिल्क चार्जर देत नाही सर. बैलापासून गाय, सर्व जनावरांना, गाभण असतील, लहान असतील, मोठे असतील, सर्वांना मिल्क चार्जरचा वापर सरांनी सुरू केलेला आहे. आणि त्याचा एकच उद्देश आहे की सरांच्या डोक्यामध्ये गोअमृत हे लक्षात बसलेले, जे आपली कन्सेप्ट आहे गोअमृत काय आहे हे सरांना पुरेपूर माहिती झालेली आहे. सरांनी पलीकडे जे जुनं शेण होतं त्याचा सुद्धा प्लॅन तयार केलेला आहे. एक डेम डेपो तयार करून त्याच्यावरती आपली पूर्ण सॉईल चार्जर कृषी अमृत एकदम तयार मिक्स करून तो तिकडं गोअमृत तयार करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि जो आपला मिल्क चार्जर आणि प्लस चारा वैदिकचा सरांनी याचा पुरेपूर वापर सुरुवात जनावरांना सुरुवात केलेली आहे. एकच वापर कशासाठी तर ते गोअमृतसाठी. सरांकडे पाहायला जर गेलं तर एक दहा पंधरा एकर पूर्ण शेती आहे. त्याच्यामध्ये सरांचं एक दहा पाच किती आहे सर पूर्ण आपला बाग किती एकर?
बा बागा आता साधारणतः बारा एकरापर्यंत आहे.
सरांचा बाग आंबा, मोसंबी, संत्रा असा जवळपास बारा एकरपर्यंत बाग आहे. आणि त्या बागेसाठी जो आपल्याला गोअमृतची गरज आहे त्या हेतूने सरांनी मिल्क चार्जरचा सुरुवात झालेली आहे. परंतु आज जर पाहायला गेलं जनावरांची चमक किंवा बांधा असेल किंवा हे वसवंड असेल, हे पहा एकदम शांत नसं असं खिल्लार बैलापर्यंत जायला भीती वाटते नवीन माणसाला, पण एकदम सेन्स आलेला आहे जनावरांना. आणि त्यांना सुरुवातीला आपण ज्यावेळेस चोळलं होतं सर तर ते नंतर आपल्याकडे येत होते, हा जवळ येत होते.
जवळ जवळ येत होते.
जवळ येतात ते, खेटायलाच
काय वाटलं तुम्हाला
हा हा
येतात.
अगोदरच्या बैलांच्या प- म्हणजे व- याच्यात आणि आताच्या प-
श- शरीरात लय बदल आहे.
हा
काय काय बदल झाला?
ते अ, त्यांच्या अंगी लागणं म्हणजे भरपूर आहे
हा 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 हा
हा, अंगी पो पोषण व्यवस्थित झालं.
असं आहे.
म्हणजे जे तीन महिन्यामध्ये मिल्क चार्जर सुरू झालं ह्या तीन महिन्यामध्ये काय बदल काय काय जाणवले?
पोषण लय आहे. हा. जाणवले ब- ब-
खाण्यापासून जाणवलं ते,
बर बर हा
खाण्यापासून ब- भरपूर हा, चमकच
चमक आली त्यांना,
चमक आली.
आले,
हो हा
शांतपणा आला.
शांत.
आणि चांग ह्याच्या सॉईल चार्जर आणि ते आर एन पी एच वापरून जो घास तयार केला तो घास ते अतिशय आवडीने खातात.
हा
असं ना.
हा,
हो हो हो.
अरे वा.
आता
सर बोलले किती टाकू द्या उरत नाही.
हा,
आता आपण दावण पाहिली जनावरांची, हा तर काही दावणीमध्ये एकदम चकाचक दावण, शेण जर पाहायला गेलं सर एकदम लोणी आणि जसं चकचकीत जसं लोणी असतं का सर मिळून आलेलं, त्या पद्धतीचं सरांचं शेण आलेलं आहे.
घास बघून आता इथे शेजारीच
आणि त्या तेवढं तयार झालेलं जर आपण गोअमृत वापरलं जमिनीमध्ये तर जमिनीमध्ये सोनं पिकल ना.
सोनच पीक आहे.
तर एकंदरीत सर बघायचं झालं तर हे जे बैल आहेत, आता खिलार बैल म्हणल्यानंतर जवळ येऊन देत नाहीत, हा पहिला मुद्दा आहे, बरोबर आहे.
हा, नाही, हा,
परंतु बैल शांत झालेत.
शांत.
आम्ही आले आले आता सगळे नवीन माणसं आहेत, पण आल्या आल्या त्यांना त्यांच्या जवळ गेलो होतो आम्ही, पण कोणी शिंग दाखवलं नाही, बरोबर आहे, कोणी लात मारली नाही, बरोबर आहे.
हा हा, नाही नाही नाही.
तुमचा काय अनुभव आहे त्यातला?
हा
नाही. बैल मुळी सुरुवातीचे पण ते गरीबच होते, पण त्यात आणखी पन्नास टक्के तरी बदल झाला.
बर बर हो, बदल झाला. आता एकंदरीत जर पाहिलं सर, बैल जर पाहिलं तुमचं तर एवढे म्हणजे तगडे झालेले, तर सगळे अंगावर यांच्या चमक आलेली.
हा, सगळे सगळे ते. हा
तुम्ही म्हणत होते की तुमच्याकडे व्यापारी येऊन जातात बैलाचे की बैल द्या म्हणून, काय अनुभव आहे तुमचा?
हा,
नाही मागितले, मी म्हटलं मला विकायचे नाहीत
हा
हे काय.
बर
सध्या तरी, नाही विकायचे.
हा
बर, का नाही?
त्याच्यामुळे पुढं बैल चांगले म्हणून सगळीकडेच माहिती आहे ना.
हा, चांगले एकदम. अं, शेतीला बी चालायला तसे हे नाही तर म्हणून त्याच्यामुळं ऐकायचं त्यांच्या हे
बर,
आता हा आता मिल्क चार्जर चारल्यापासून आपल्याला कामाच्या कॅपॅसिटी बद्दल जाणवतोय का?
नाही. हा?
नाही त्यांना फारसं काम नाही, पण जर बैलगाडीला झोपवलं
काम.
हा
हा, शांत नाही
तर शांत बसत नाही, थांबतच नाही.
टांग्यासारखं कसा घोडे पाच
हा,
टांग्यासारखं टांग्या.
नाही नाही त्यांची चाल कळते सर, ती पाय कसं घोडा कसा उचलून ठेवतो पाय,
हा, दगेल आहे. गोडा गोडाबाज
हो हो.
तशी त्यांची चाल झालेली आहे.
ठेवा आता बांधा.
गोड्यासारखं
हा
हे सगळे जनावर आहेत. आता इकडे पाहिलं त्या गाई दूध देत नाहीत, बरोबर आहे. आणि बैलाला शेती
नाही पलीकडची गाई व्याल्यावर दूध देते ना.
बर, परंतु म्हणजे दुधासाठी जास्त नाही. आता ही तर काहीच नाही देत,
सध्या नाही, सध्या हा पिरियड
हा, आता नाही,
काहीच नाही देत. आणि ती पण सध्या
ड्राय पिरियड आहे.
नाही
काहीच देत नाही, बरोबर आहे. आणि हे जे बैल आहेत आता आपण बघतोय, ते बैल पण यांना काम नाहीये शेतामध्ये एवढं,
नाही नाही
लय
बरोबर आहे. शेतामध्ये काय काम असतं सध्या बैलाला?
काहीच नाही सध्या.
हा, काय आहे का?
का आता सध्या काहीच नाही. आता आता जेव्हा
म्हणजे जरी असलं तरी पण एवढं काम असतं का जे दुसऱ्या बैलाला
नाही नाही
नाही नाही.
नाहीये. म्हणजे विचार करा, आज तुम्ही जे मिल्क चार्जर चारता यांना, तर तुमचा उद्देश काय आहे चारण्याचा?
गोअमृत सर,
गोअमृत, बरोबर आहे.
हा बस.
आज
गोअमृत आणि मग ते जनावरांची तब्येत चांगली राहावी, रोगराई येऊ नये आणि
चांगले राहावे, येऊ नये,
सरांचा हेतू जर पाहिला सर,
त्यांचं पचन चांगलं व्हावं आणि आपल्याला थोडंफार त्याचं पुण्यही मिळावं.
व्हावं, बरोबर आहे,
त्यांना चांगला चारा घातला तर बिघडलं कुठं?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, बिघडलं कुठं?
सरांचा हेतू जर पाहतो का आपण, खूप खूप निर्मळ आणि असं एक अंतकरणातून त्यांच्या भावना आहेत.
हो, स्पष्ट आहे, बरोबर आहे. हो,
हा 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 आज जर पाहायला गेलं तेवढी एवढे बैल हत्तीसारखे, ह्या दोन गायी खुल्या सांभाळणं किती मोठा शेतकरी असो शक्य नाही.
बस बस बस.
बरोबर आहे, बरोबर आहे,
सांभाळत नाही तो, तो डेली इन्कम बघतो.
हा.
बरोबर आहे,
काम असेल तरच शेतकऱ्याच्या दावणीला बैल आहेत.
बस.
बरोबर आहे.
तुमची गाय दूध देत असेल तर दावणीला आहे.
त्या दावणीला आहे.
आज सर म्हणले आता ही वृद्ध झाली गाय तर तिची लागवड होणार नाही समजा भविष्यात, तरी पण सरांचा हेतू चांगला ठेवू, पण मिल्क चार्जरमुळे सर ती आणखी तिचं आयुष्य वाढेल, तिची आणखी एक दोन चार वेत होतील पण.
हा. हा. तरी नाही. हा.
होतील, बरोबर आहे.
हा, तुमचा हेतू खूप निर्मळ आणि चांगला आहे. तुम्ही जनावरांना जे आपण आर एन पी एचा चारा म्हणतो, ज्या प्रकारे आपण बागाला चारा देतो का आर एन पी एचा, त्याच प्रकारे मध्ये सरांनी चारा तयार केलेला आहे वैदिकचा.
हो, आर एन पी एचा वैदिक चारा.
हा हा, तेवढ्याच प्रमाणामध्ये.
बरं,
घास आहे ना तसाच
हा
आता सगळ्या गायींना बैलांना तो वैदिक चारा चालू आहे.
तयार केला. हा
हा, होय.
बरं, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक गोष्ट आवडली मला तुम्हाला, तुमची मला, की तुम्ही ह्या बैलांना जे चालू केलं तर मूळ उद्देश एकच होता की मला गोअमृत तयार करायचे.
आहे खोर.
हा.
आज शेतकरी गाय दूध देते देत असेल तरच तिला वापरतात, म्हणजे तिचा जर फायदा असेल तर.
हा, वापरतात.
फायदा असेल.
पण तुम्ही कोणताही फायदा बघितला नाही, फक्त शेण चांगलं यावं आणि यांच्या तब्येती चांगल्या राहाव्या याच्यासाठी वापरताय. ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्याकडे घास वगैरे सगळे सगळ्याला तुम्ही एस टी वैदिक वापरताय. मागं आपण कृषामृत बघतोय, त्याची पण थप्पे लागलेली, आणि ह्या साईडला तुम्ही जे आर एन पी एच वापरलेले त्याचे पण पुढे आपल्याला बघायला दिसतात.
हो,
म्हणजे सगळं तुमच्याकडे R N P H formula आहे, बरोबर आहे. तर खूप चांगला अनुभव आहे सर. इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करते?
फडसर.
फड सर नमस्कार. सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार नमस्कार सर. हा, माझं नाव संदीप गोविंदराव फड. आपलं बळीराजा वैदिक शेतकरी माहिती केंद्रानं बीड जिल्ह्यामध्ये शॉप ठिकठिकाणी सुरू झालेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला मटेरियल प्रत्येक पॉईंटला अवेलेबल झालं पाहिजे. आणि बीड जिल्ह्यामध्ये कोणत्याही म्हणजे बीड असेल किंवा नगर असेल, शेतकऱ्यांना मार्गदर्शन असेल किंवा मटेरियलची काही आवश्यकता असेल तर शेतकऱ्यांनी बिनधास्त आणि चोवीस तास फोन करावा. माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस सतरा सतरा सत्याहत्तर.
चालेल, धन्यवाद सर.